चला आता बघूया पुष्पा किचनचा तांबडा पांढरा रस्सा.
चला आता बनवूया पुष्पा किचनचा तांबडा पांढरा रस्सा. या.
चला चल. हे आहे तांबड्या रस्स्याचं साहित्य.
हे आहे आपल्या पांढऱ्या रस्स्याचं साहित्य.
हा आपला टोप.
हा आला आपला टोप.
आता आपण ह्याच्यात टाकूया तेल.
आपण आता ह्यामध्ये टाकणार आहोत तो अर्धा पळी तेल आपल्या पांढऱ्या रस्स्यामध्ये.
आता तेल आपलं छान गरम झालंय. आपण त्याच्यात तेजपत्ता आणि दालचिनी टाकू.
आपल्या पांढऱ्या रस्स्यामध्ये पण आपण दालचिनी आणि तेजपत्ता टाकणार आहोत.
तेजपत्ता आणि दालचिनी छान खमंग यायला लागले त्याचा. आता आपण त्याच्यात कांदा टाकूया.
आपणही आपल्या पांढऱ्या रस्स्यामध्ये कांदा टाकणार आहोत.
आता आपला कांदा चांगला भाजलाय. आपण ह्याच्यात वाटण टाकूया.
सिक्रेट वाटण.
सिक्रेट आहे आपला मसाला.
अच्छा, आपला पण कांदा चांगला परतून झालेला आहे. आपण यात गरजेनुसार आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत.
आता आपण हे छानपैकी मिक्स करून घेऊया.
हा, आपणही छान मिक्स करून घेऊया ह्याला.
आता आपण ह्याच्यात टाकूया आपला मसाला, लाल तिखटचा मसाला आणि हळद. आणि आपण ह्याच्यात थोडासा आणखीन एक मसाला टाकू.
आपल्या तांबड्या पांढऱ्या रस्स्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मसाला नाही आहे.
आता आपण ह्याच्यात थोडासा मटणाचा रस्सा टाकून छान मुरून देऊया मसाला. राहिलेला मसाला आपण नंतर टाकणार आहोत.
काय आपलं नाव?
माझं नाव स्नेहल.
काय आपलं नाव?
माझं नाव श्रद्धा आगवणे.
अच्छा, तुम्ही अं, जावा.
हो,
हा, आम्ही दोघी जावा जावा आहोत.
जावांची केमिस्ट्री भारी आहे तुमची.
<laughs>
काय आपण काय करता?
मी B S C computer science graduate आहे आणि सध्या घरीच असते.
अच्छा, आपण
माझं पण ग्रॅज्युएशन पूर्ण झालंय आणि सध्या मी पण होममेकर आहे.
हा छोटा बिझनेस आहे ना तुमचा?
हा, आम्ही फक्त हेल्प करतो, बिझनेस आमच्या आई करतात.
हो
<laughs>
तुम्ही पडद्यामागचे कलाकार आहात.
हो, आम्ही पडद्यामागचे कलाकार आहोत. आता याला छान तेल सुटलंय, मसाला आपला छान परतलेला गेलाय. आता मी ह्याच्यात थोडंसं चवीनुसार मग मीठ टाकते.
आपणही आपल्या पांढऱ्या रस्स्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. याला हलवून घेऊया.
आता आपला मसाला छान परतला गेलाय. आता मी आपला राहिलेलं मटणाचं जे पाणी आहे ते आपण सर्व ह्याच्यामध्ये टाकूया आणि याची उकळ काढून घेऊया. आता हे छान ढवळून घेऊया.
आपणही आपल्या पांढऱ्या रस्स्यामध्ये मटणाचा आणि रस्सा टाकणार आहोत आणि ह्याला मस्त हलवून घेऊया.
नारळाचं दूध टाकणार आहोत. उकळ येऊन द्यायची.
आपण ह्याच्यात थोडासा आणखीन रस्सा टाकतोय. आता आपल्या पांढऱ्या तांबड्या रस्स्याला छानशी एक तरी आली आहे आणि तो छानपैकी रेडी झालाय. आता आपण ह्याच्यात फक्त सजवण्यासाठी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू. आता आपला तांबडा रस्सा छानपैकी रेडी झालेला आहे, त्याला छान तर्री वगैरे पण आलेली आहे.
आपलाही पांढरा रस्सा रेडी झालेला आहे. त्याला चांगली उकळ आली आहे. आपण त्याच्यामध्ये टाकूया कोथिंबीर थोडीशी. पांढरा रस्सा रेडी झालेला आहे.
चला आता आपण बनवूया तांबडा पांढरा रस्सा मटण थाळी.
चला आता आपण बनवूया तांबडा पांढरा रस्सा मटण थाली. त्याच्यामध्ये आपण ठेवणार आहोत भात.
आणि ही ग्रेव्ही
हा आहे पांढरा रस्सा.
आणि हा आपलं मटण सुक्क.
ही आहे आपली तांदळाची भाकरी.
आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या भाकऱ्या अवेलेबल आहेत. ॲज पर the requirement कस्टमरच्या आपण ती अवेलेबल करून देऊ. आणि हे आपलं एक कॉम्प्लिमेंटरी आणि हे आपलं सगळ्यांचा फेवरेट कांदा आणि लिंबू.
ही आहे सोलकढी.
आणि अशा प्रकारे आपली ही मटण थाळी रेडी.
मटण थाली रेडी आहे.
वा वा मंडळी, संपूर्ण पुरेपूर कोल्हापूर तुम्हाला इथे कळंबोलीमध्ये आहे. इकडे तुम्ही पाहू शकता मस्त असं तांबडा पांढरा ताईने या ठिकाणी बनवलेला आहे. भरपूर काही पदार्थ दिलेले आहेत मंडळी. इकडे तुम्ही पाहू शकता मस्त असं तांबडा रस्सा आहे, इकडे पांढरा रस्सा आहे, राईस आहे, इकडे <clears throat> मटण सुक्का, इकडे भाकरी तांदळाची दिलेली आहे, बाकीच्या पण भाकरी आहेत. इकडे मस्त असं अंड्याचं करी दिलेलं आहे, सोलकढी दिली आहे मंडळी. आणि पुष्पा किचनमध्ये मिळते कळंबोलीला आपल्या. आता कोल्हापूर इथे तुम्हाला कळंबोलीमध्ये मिळते. ॲड्रेस मी खाली दिलेला आहे मंडळी. ट्राय करूया. सुरुवात आपण तांबड्या रश्श्याने करूया. काय झणझणीत, अरे वा, काय लेअर आली जबरदस्त. वा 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 वा, जबरदस्त. हम्म झणझणीत त्यांचे काकूंचे घरगुती मसाले सुपर. आता पांढरा रस्सा मंडळी, सुपर सुपर, एक नंबर तुफान. आणि या ठिकाणी मंडळी ताईने मटण सुक्का बनवलेला आहे. तुफान मेहनत आहे, मेहनत ताई आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मटण सुक्का सोबत तांदळाची भाकरी, पुष्पा किचन कळंबोली. हम्म ॲड्रेस मी खाली दिलेला आहे, टाईम दिलेला आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे. म्हणजे यायचं, ट्राय करायचं. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तुम्ही tata bye, take care, see you.